अधिकाऱ्यांच्या कमिशनरच्या कॅबिनमध्ये, एंट्री चेंबरमध्ये जो ज्याला कुठलाही कवडीचा अधिकार नाही असे लोक जाऊन बैठका घेत आहेत. असे फिरवता, काय मंत्र्यांची गती. दादा द्या ना पैसे, दादा थोडे द्या ना. अरे भीक मागायची पाळी आली तुमच्यावर, ही आणून ठेवली ना. माननीय दादांनी
राईट टू रिप्लाय होते.
या मला राईट टू रिप्लायची आपण संधी दिली त्याबद्दल आपला आभार. मी पुरवणी मागण्यावर बोलताना दादा त्याचं उत्तर असं होतं की तुम्ही त्याला थोडासा कलटणी दिलात. खरं तर ज्या पुरवणी मागण्यामध्ये जी काही आपण शेतकऱ्यांसाठी म्हणून पुरवण्या मागण्यासाठी आम्हाला करावं लागलं त्याचा तुमचा रोख होता. किती दिलेत अध्यक्ष महोदय? 2,500 कोटी रुपये पीक विम्यासाठी आणि 6,000 कोटी रुपये आम्ही पाहिलं त्यातलं. हे साधारणतः 8,500 कोटी रुपये, 55,000, साधारण 1 लाख कोटी पुरवण्या मागण्या झाल्या. त्यातल्या शेवटच्या पुरवणी मागण्यामध्ये 6,500 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आणि 2,500 कोटी रुपये पीक विम्याचे एवढेच होते. बाकीचे सगळे तर कंत्राटदारासाठी होते, ठेकेदारांना पोचण्यासाठी होते, बिलं काढण्यासाठी होते, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी होते. पुरवणी मागण्या काय यासाठी असतात काय? याचंही समाधान तुम्ही करायचा आमचा प्रयत्न केला असेल किंवा तुम्हाला स्वतःला समाधान. पण दादा एक आहे की तुमचा मी कालही बोललो की तुम्ही हे आम्ही काही जे काही विषय मांडले ते काही आपण आपला वैयक्तिक विषय नाही, तुम्ही थोडासा त्याला वैयक्तिक घेण्याचा विषय केला. हे राज्याच्या हितासाठी आम्ही बोललो. आणि तुम्हाला आजही मी सांगतो, या बजेटवर काही तुमची छाप मला दिसली नाही. जे काही आता आम्ही बजेट जो पूर्वी मांडायचं एकट्याने दादागिरी करून, ती काही दादागिरी दादा तुमच्या ह्याच्यात दिसली नाही, हे पुन्हा मी रिपीट करतो. शेतकऱ्यांचं नाव घेऊन जरी आपण म्हणालात तरी त्यातून कंत्राटदाराचे खिसे भरण्यासाठीच ते पूर्ण पुरवणी मागण्या होत्या. त्याचं सविस्तर एखाद्या वेळ आता आम्ही बोलू. काही बिल आला या आला तर त्याला 2 तास बोलावे लागतील. पण एक सांगतो की साखर कारखानदारींना केवढी लूट झाली त्याचा विरोध तुम्ही करत होता. दादा तुम्ही 8 अर्थसंकल्प या ठिकाणी मांडलात, त्यातील 6 अर्थसंकल्पातील आणि कालचा मांडलेला परवा मांडलेला अर्थसंकल्प हे जर तुम्हीच वाचलात तर त्या अर्थसंकल्पातली तफावत तुम्हाला दिसेल. मी ते दोन्ही अर्थसंकल्प पाहिले, त्या दोन्ही अर्थसंकल्प वाचले. तुम्ही ज्या ज्या आता काल गुजरात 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 म्हणत होतात ते तुमच्याकडूनच आम्ही शिकलो ना तिकडे असताना. ते तुम्हीच गुजरात गुजरात विरोधात बोलला होता. तुम्ही एका अर्थसंकल्पामध्ये 13 वेळा गुजरातचं नाव घेतला होता, 13 वेळा. हा शुभ आकडा आहे की अशुभ आहे मला माहित नाही, पण ते उद्योग तिकडे पळवलेत हे कोणी बघितलं? या राज्यातील उद्योग गेले की नाही बाहेर? खरं तर आज मला इथे खेदानं सांगावं लागतं की राज्यातील स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुका नाही झाल्या. केंद्र सरकार इथे अनेक ठिकाणी निवडणुका न झाल्यामुळे प्रशासकांच्या हाती कारभार आहे. मुंबईची खुली लूट अधिकारी करतायत, खुली लूट. ते येईल मी ज्यावेळेस आत्ताचा प्रस्ताव आणीन त्यावेळेस काय काय पद्धतीनं अधिकारी मनमानी कारभार करतायत, कोणाच्या आशीर्वादानं करतायत, कोण कोण तिथे जाऊन अधिकाऱ्यांच्या कमिशनरच्या कॅबिनमध्ये एंट्री चेंबरमध्ये जो ज्याला कुठलाही कवडीचा अधिकार नाही असे लोक जाऊन बैठका घेत आहेत. हे मी काढेल. विषय असा आहे अध्यक्ष महोदय की 250 नगर परिषदा, 25 महानगरपालिका आणि आपल्या 30 जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका नाही झाल्यात. त्यामुळं केंद्र सरकारने या निवडणुकाची बाडी अस्तित्वात नसल्यामुळे राज्याच्या 20,000 कोटी रुपयाचं नुकसान झालं आहे. हे 20,000 कोटी रुपयाची जी ग्रांट आहे ती परत गेली अध्यक्ष महोदय, कारण त्या बॉडीचा ठराव असल्याशिवाय तो निधी खर्च करता येत नाही. आणि अशा स्थितीमध्ये जर 20,000 कोटी रुपये राज्याचं नुकसान झालं असेल तर याला जबाबदार कोण? याचं उत्तर अपेक्षित नको आहे आम्हाला. किमान आपण तिकडे गेलात, आम्हाला आनंद आहे, तुमच्याकडे सदैव तिकडे जा इकडे या, सदैव तुमच्या हातात तिजोरीची चाबी राहू दे अशी पंढरीच्या पांडुरंगाला कृपा करतो. तिकडे जा तिकडे घ्या, पण इकडे या इकडे तेच घ्या. आणि तुमचं नशीब बलवत्तर आहे दादा, कुठे गेला तरी फायनान्स तुमच्या हातात असते आणि तुम्ही असे फिरवता, काय मंत्र्यांची गती. दादा द्या ना पैसे, दादा थोडे द्या ना, अरे भीक मागायची पाळी आली तुमच्यावर, ही आणून ठेवली ना भीक द्या ना, मागवून जातात, हळूच बोलतात. आणि हे सगळं जे चाललंय हे फक्त दादा कंट्रोल करू शकतात. पण आता मात्र हे बजेटमध्ये जे दिसतंय ते मात्र फार वाईट वाटतंय. बिचाऱ्यांची सगळ्यांची कीव वाटते, काय गती होईल तुमची पुढे. आता तर जवळपास 90% होऊनच गेलेत, यांची गती काय होईल. पण दादा मला तुम्हाला विनंती माझी अशी आहे, या आमदारांसाठी जो काही निधी देऊ शकाल तो निधी काही ना काहीतरी, फुल नाही फुलाची, पण तो निधी आपण देण्यासाठी आपण प्रयत्न कराल का?
आणि जे सारखं अध्यक्ष महोदय कंत्राटदारांच्या करता ह्या पुरवणी मागण्या पुरवणी, मला आता सभागृहाला एक सांगायचंय, रेटून बोल पण खोटं बोल हे जे चाललंय ना ते कसं चाललंय ते सांगतो. अंगणवाडीच्या महिलांना आम्ही वाढ केली, त्याला 500 कोटीची तरतूद केली. श्रावण बाळ करता आपण 1000 ते 1500 केले, संजय गांधीचे 1000 ते 1500 त्याला 4000 कोटी दिले, म्हणजे करावी लागली तरतूद. जनआरोग्य योजना ही तर माणसाच्या गरजेचीच आहे, 2000 कोटी. जलजीवन मिशन जेवढं केंद्र सरकार देतं तेवढं राज्याला द्यावंच लागतं, ते 9000 कोटी. थांबा एक मिनिट, 9000 कोटी अध्यक्ष महोदय.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, थांबा, डिस्टर्ब करू नका.
नमो महासन्मान योजना शेतकऱ्यांना आपण 500 रुपये देतो ना, म्हणजे 6000 रुपये वर्षाला, केंद्राचे वेगळे राज्याचे वेगळे, डायरेक्ट डीबीटीला त्याला 6000. आणि पीक विमा 1 रुपये त्याला 6000. अध्यक्ष महोदय ह्याच्यात 27,500 कोटी रुपये तर पुरवणी मागणी ह्याच्यातच गेली. आणि 50 वर्षाच्या करता केंद्र सरकारनी बिनव्याजी 50 वर्षाच्या करता कर्ज देशाला दिलंय, त्याच्यात आपल्याला 8,000 कोटी द्यायचं त्यांनी कबूल केलं, ते 8,000 कोटी आता बिनव्याजी जर 50,000 कोटी कर्ज मोदी साहेब देत असतील तर का घ्यायचं नाही? असे 35,000 कोटी रुपये आहे आणि ह्याच्यात कुठं कंत्राटदार आलं? काय सारखं कंत्राटदार कंत्राटदार असेल तर पुरावा द्या ना. दूध का दूध पाणी का पाणी. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.